अशा प्रकारे आपली तयारी झालेली आहे.
वॅक्स मी एवढी लावली असेल आणि मित्र आहेत ना, मित्रांनी एवढी लावली असेल, पूर्ण संपवली. अरे हळदीला जा, चला रम्या का वॅक्स लावाय.
हेलो गाइस, हम गोटा खेल रहे हैं.
हा, और
और हम देखा तो त्यांचा जल देखा.
तर नमस्कार मित्रांनो, अ, खूप दिवस झाले आपले व्हिडिओ आली नाही. तर आज मी चाललोय अ, उल्हासनगरला, काहीतरी बाबा बोलले फॅन घ्यायला आणि कपडे पण घ्यायचे आहेत मला. कपडे म्हणजे भावाचं आज लग्न आहे, त्याच्यासाठी एकदा जोड. तसे कपडे नाहीत माझ्याकडे, अजिबात कपडे नाही, बघू शकता तुम्ही. अरे कपडेच नाहीत माझ्याकडे, काय घालू? कपडे आणि जातो, मेकअपची गरज नाही, मी आधीच गोर आहे. पाच का सात चारड्यात एक नाही गवत. मग जुन्या आठवणी दाखवतो तुम्हाला, एक मिनिट हा का. हे बघा, गेले ते दिवस, राहिल्या त्या फक्त आणि फक्त आठवणी. चलो मैं मेकअप करता हूँ, आप भी चलो मेरे साथ. आते हो उल्हासनगर आओ, चलो बाय. वॅक्स मी एवढी लावली असेल आणि मित्र आहेत ना, मित्रांनी एवढी लावली असेल, पूर्ण संपवली. अरे हळदीला जा, चला रम्या का वॅक्स लावाय, चला रम्या का वॅक्स लावाय. रम्याला काय ठेला या.
अशा प्रकारे आपली तयारी झालेली आहे. हिरो तर नाही दिसत ना, पण तरी चला जाऊया आपण. आता मी गाडी घेऊन बदलापूरला जाणार आहे, बदलापूरवरून उल्हासनगर. Let's go bye. जिंगचिक डुंबुक.
ते तुमच्यातून कोण कोण यूट्यूब देखा ते? ए कोण कोण यूट्यूब देखा ते? कोण आहे? मोबाईल कोट आहे? माल देखता तुम्ही? हा माल देखता? चायला मग फेमस हो काय? हा मग तुम्ही आज उद्या तुम्ही तुम्हाला देखा का? उद्या तुम्ही तुम्हाला देखा? हा मग याव का खेळायला? हा बघा नको माल जाय. तू देखत ना रे मला, तू नाही देखत ना? देखो तो चायला.
बोलाय द्या.
बोला.
ए, याच्यात बोल, दोन शब्द बोल.
हेलो गाइस, हम गोटा खेल रहे हैं.
हा, और?
और हम देखा तो त्यांचं जल देखा. काय?
हम देखते हैं लहान तू याकांचा आहे. हम देखते हैं लहान तू. कंचरी द्या तुझी. हा, आईला पका नाही माहेरी आले.
पार्किंग मध्ये आलोय. हा कोणता हेल्मेट आहे काय माहिती, पैसे वाचवण्यासाठी हेल्मेट आहे.
क्रमांक दोन च्या किनाऱ्यापासून दूर उभे राहा. एक जलद गाडी जाणार आहे.
आता आपण पोहोचलोय बदलापूरला.
कोणीही रेल्वे लाईन ओलांडू नका. प्लॅटफॉर्म क्रमांक दोन के किनारे
इथून जायचंय आता आपल्याला अं, याला उल्हासनगर.
एक जाने वाली है. कोई यात्री रेल्वे लाइन पार न करे.
बघू शकता, कोणीतरी ट्रेन नसेल बघितली,
प्लॅटफॉर्म क्रमांक दोन च्या किनाऱ्यापासून दूर उभे राहा.
बघून घ्या.
एक जलद गाडी.
एटीएम मध्ये पैसे काढायचे होते, पण एटीएम आज एक तारीख एप्रिल मध्ये संपला, मे मध्ये एटीएम संपला. मग आता काय करू ते समजत नाही. बघू आता पुढे. आता अं, किती पैसे तर लागणार आहेत, पण जीपे मध्ये आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी लोकल आज पाच ते दहा मिनिटे उशिराने अपेक्षित आहे.
बघूया काय होते. बाय.
दस.
बघू शकता, याच्यात याच्यामध्ये तुम्ही आंघोळ पण करू शकता. परत ते याच्यामध्ये तुम्ही अं, पाणी पण पिऊ शकता. मैं नहीं जानता. अं, उल्हासनगरला आल्यावर उल्हासनगरला आल्यावर तिथे गजानन मार्केट पण सांगायचं.
बोललो आता आलोच तर मूवी बघून जाऊया, म्हणून अचानक मूवीचा प्लॅन झाला. पूर्ण थिएटरमध्ये मी एकटाच होतो असं वाटत नाही, पण नाही, भरपूर माणसं होती, पण ती नंतर आली शेवटला. त्याच्यानंतर मी पूर्ण पिक्चर बघितला.
जेव्हा तुम्ही याल ना, फक्त हे प्रेस केल्यावर असं खेचू नका, तो आपोआप बंद होतो. गरीब माणसा. नमस्कारम. ये देखो, आपने तो कभी देखा ही नहीं होगा.
सगळं झाल्यानंतर मला लागली तहान, म्हणून मी गटागटा पाणी पिलो. बोललो आता जाऊया शॉपिंग करायला, मग चला. पोचल्या पोचल्या तिथे मला हे दिसलं. हे तर आपण सगळ्यांनी खाल्लंच असेल, लहानपणी रडलो याच्यासाठी.
तुम्ही बघू शकता. मी फक्त थोडासा फिरलो आणि एक दोन कपडे घेतले आणि तसाच रिटर्न आलो. हे घागरे बघा, कोणाला द्यायचे आहेत का? Okay, bye, tata, good bye, see you. व्हिडिओचा एंड करायला नाही भेटला म्हणून bye, take care, good night, शुभरात्री, मुतून झोपा.